मित्रांनो नमस्कार. कालच्या ऑनलाईनमध्ये एक प्रश्न आला होता मला की NLMची सध्याची स्थिती काय आहे. तर मित्रांनो, NLMच्या बाबतीत जर का विचार केला तर आपल्याला माहिती आहे NLM शेळीपालन, वराहपालन, मुरघास, त्यानंतर ब्रीड फार्मिंग, poultry चं ब्रीड फार्मिंग अशा योजनेसाठी काम करतो. तर मित्रांनो, आजची स्थिती काय आहे नेमकं NLMमध्ये आणि थोडक्यामध्ये हे समजून घेणं आवश्यक आहे की NLM किती चांगल्या प्रकारे चालत आहे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, तुमच्या समोर जे आकडे दिसतात तुम्ही बघा, रेकमेंडेड बाय स्टेट याचा अर्थ जी अर्ज प्राप्त झाली ऑनलाईन त्यातली जी योग्य अर्ज आहेत आणि ती जी योग्य अर्ज आहेत ती सेंट्रल गव्हर्नमेंटकडं स्टेट गव्हर्नमेंटनी जे पाठवली ती अर्ज आत्तापर्यंत NLM योजना सुरुवात झाल्यापासून अशी पूर्ण भारतातले अर्ज किती आहेत तर 4666 अर्ज आहेत मित्रांनो. आणि याची पैकी अप्रूव्ड प्रोजेक्ट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने जे अप्रूव्ड केले 4666 पैकी राज्य शासनाने पाठवलेल्या 4666 पैकी सेंट्रल गव्हर्नमेंटने किती अप्रूव्ह केले तर 3564 अप्रूव्ह केले मित्रांनो. म्हणजे फायनल सबसिडीसाठी अप्रुव्हल मिळालं असे 3564. म्हणजे एकूण आलेले जे अर्ज आहेत पूर्ण भारतामधनं त्यापैकी 76% अर्ज सेंट्रल गव्हर्नमेंटनी अप्रूव्ह केले. हा फार मोठ्या प्रमाणात आकडा आहे. आणि त्याच्यानंतर त्याची सगळी प्रोसेस झाली, कर्ज वाटप झालं, सगळं झाल्यानंतर सबसिडीसाठी किती प्रोजेक्ट म्हणजे किती प्रोजेक्ट सबसिडीसाठी मंजूर झाले म्हणजे थोडक्यामध्ये ज्याची सबसिडी जमा झाली म्हणजे रिलीज झाली, सबसिडी मिळाली, असे एकूण 1497 प्रोजेक्टला सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंटनी NLMमधनं दिली. मग त्यामध्ये शेळीपालनाचं असेल, मुरघासचं असेल, poultry चं असेल किंवा वराहपालनाचं असेल, या प्रोजेक्टसाठी शासनाने 1497 प्रोजेक्टची सबसिडी रिलीज केली. म्हणजे आणि ही जर तुम्ही बघितलं तर आलेल्या अर्जाच्या तुम्ही लक्षात घ्या तर 32% लोकांची सबसिडी रिलीज झाली. आणि जर अप्रुव्हलच्या प्रोजेक्टचा विचार केला तर 50% लोकांची सबसिडी रिलीज झाली, म्हणजे सबसिडी त्यांच्या खात्यात जमा झाली. किती तुम्ही अमाऊंटचा विचार केलात मित्रांनो तर 315.26 करोड म्हणजे 315 करोड जवळजवळ म्हणूया आपण, तर 315 करोडची सबसिडी यामध्ये मिळालेली आहे. अशी ही NLM योजना.
गेल्या 2-3 वर्षापासून सुरू आहे. पुढं आणखी काय होईल सांगता येत नाही, पण यामध्ये अर्जाची आजची स्थिती अशी आहे. मी म्हणतो की सगळ्या योजनेचा विचार केला तर ही योजना खूप चांगल्या पद्धतीने टॉपवर चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि मित्रांनो, हा सगळा आकडा तुम्ही बघत असाल तर इथे तुम्हाला दिसेल तर लास्ट अपडेटेड 26 मे 2025, म्हणजे मी आत्ता व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळेसचा अपडेट असलेला हा डाटा आहे. मित्रांनो, आपल्याला हा डाटा बघून NLM योजनेमध्ये अर्ज करावा वाटत असेल नक्की आणि त्यातल्या काही गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7972542736. आणि मित्रांनो, NLMमध्ये मी बरेचसे व्हिडिओ बनवले स्टेप टू स्टेप, ते पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.